वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ.
आता दादाचं लग्न झालेलं आहे. शुभ मंगल सावधान सावधान.
तर हे आमचे मामा, काका, मामाची मुलं सगळ्यांनी मिळून आम्ही गाडी पूर्ण पॅक करून आत्ता निघालोय गावाला, म्हणजे आमच्या घरी. तर आमचं लग्नाचा कार्यक्रम उरकलेला आहे.
हे सांग.
माझा नंतर आहे, माझा नंबर नंतर आहे. गिफ्ट दे.
The next morning.
परातीत धरा, परातीत. दादा पुढं कर की आता वाकलत किती. वहिनीला दोन हाताने पुढं ना, पुढं असं थोडं पुढं होऊन बघ ना त्याला.
बास आहे बास.
मार मार
दादा तू
पदर नका घेऊ, राहू द्या, फोटो काढायचा. बास आहे दादा, बास दादा, लास्ट.
आणि तुम्ही समोरच चासकमानचं धरण बघत असाल तर धरण कसं वाटतंय मित्रांनो. त्याचबरोबर आणखी एक गोष्ट, लग्नाचे आपले भरपूर असे व्हिडिओज झाले ते तुम्ही पाहिले असतीलच. लग्नाचे व्हिडिओ कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. खूप छान असा निसर्गरम्य परिसर.
नमस्कार मित्रांनो आणि जय शिवराय सर्वांना. तर मित्रांनो, नवं जोडपं आज देवदर्शनावरतून आलेलं आहे आणि आपण गेले चार पाच दिवस भरपूर असा एन्जॉय करतोय. तर नवीन जोडप्याला खूप साऱ्या शुभेच्छा द्या. त्याचबरोबर आपले ब्लॉग कसे वाटले ते लाईक करून करून नक्की सांगा. त्याचबरोबर असेच काही नवीन नवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू. तोपर्यंत काळजी घ्या आणि पुन्हा एकदा जय शिवराय.
धन्यवाद.